बघा मित्रांनो, आज अन्वीला आम्ही मंचुरियन आणलंय. तिखट आहे, खूप जास्त तिखट आहे, पण तिला खायचंच आहे.
टेस्टी असल्यावर आवडतं तिला.
हा, हे बघा मंचुरियन आणलंय, किती तिखट लाल लाल दिसतंय, ते पण खायचंय.
हाय.
मम्मीला हाय करायला सांगते. <laughs> हम्म तिखट नाही लागत आता. आता नंतर मोहरीवाला भात पण खाणार ना तू? नाही खात?
मौरी आवडत नाही.
हेच खाणार तू फक्त आता. मस्त आहे, तुला चांगलं बाहेरचं आवडतंय, है का नाही?
पाणी पी.
बघा कसं मित्रांनो, बाहेरचं तिला सगळं आवडतंय, मंचुरियन हे ते, घरचं नाही आवडत तिला.
घरचं काहीच आवडत नाही. काय काय आवडतं तुला? भाजी चपाती आवडत, पाणीपुरी, अजून काय काय आवडतं?
पाणीपुरी, पावभाजी.
अयो,
पावभाजी पण आवडती.
हा, पाणीपुरी आणि पावभाजी.
आणखी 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 काय आवडतं?
मासा.
हम्म
मासा.
हम्म.
छान.
तू डान्स कधी करणार आहे? हा, येडच आहे. मग किती छान करते, तशी कर ना.
कसं काय करत होते?
ना तडपाना रे डुबी डुबी डम डम डुबी डुबी डम डम हम्म, डुबी डुबी डम डम.
बघितलं कधी?
शिंदे शिंदे, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? शिंदे शिंदे, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? शिंदे शिंदे, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? शिंदे शिंदे शिंदे, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय? हे काय आहे?
चारशे.
तुम्ही कधी बसा.
हम्म.